शिवसेनेचे rajuwaghmare आपल्यासोबत आहेत. rajuwaghmare.
एक गोष्ट लक्षात घ्या की निखिला, आपल्या या ज्या आकडेवारीप्रमाणे जास्त फरक नाही आहे, एकतीस जागांचा फरक आहे, हा पहिला मुद्दा.
हम्म.
दुसरा मुद्दा असा की लोकसभेसाठी लोक वेगळ्या मुद्द्याचा विचार करून आपलं मतदान करतात आणि विधानसभेसाठी वेगळं करतात.
हम्म.
हे आजपर्यंत आपण देशात बघितलेलं आहे की काही ठिकाणी विधानसभेला तुमचं आपलं राज्य आलेलं आहे पण लोकसभेला लोकांनी मतं दिलेली नाही आहेत, त्याच्यामुळे आपण तो पायंडा इकडे लागू शकत नाही, हा दुसरा मुद्दा.
हम्म. हम्म.
तिसरा मुद्दा असा की या संपूर्ण काळामध्ये काही कारणं जी आमच्याकडून जे नरेटिव्ह अप म्हणजे विरोधकांकडून जे सेट करण्यात आलेली होती त्या नरेटिव्ह आता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना वापरता येणार नाहीत, कारण लोकांच्या लक्षात आलं की हे नरेटिव्ह खोटं सेट करण्यात आलं होतं आणि तसं काय होत नाहीये.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्या नरेटिव्हचा ज्यावेळी वापर होत नाही त्यावेळी मग वापर होतो की विकास झालाय का, प्रश्न कुठचे सुटलेत का, त्याच्या दृष्टीने सरकार काय काम करतंय.
हम्म.
तर ज्यावेळी त्याचा विचार होतो त्यावेळी गेल्या दोन वर्षात लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि सहकाऱ्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांनी जे घेतलेले गेल्या दोन वर्षातले महाराष्ट्रासाठी निर्णय आहेत आणि महाराष्ट्राला पहिल्या नंबरवर घेऊन गेलेले आहेत सगळ्या गोष्टींमध्ये, तर त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
हम्म. बरं. हम्म. हम्म. बरं, म्हणजे हम्म तो लोकसभेत बघायला मिळाला नाही असं म्हणायचं.
त्याच्यामुळे आपण नाही, कारण लोकसभेचे मुद्दे वेगळे होते, लोकसभेचं नरेटिव्ह वेगळं होतं.
मुद्दे वेगळे होते. बरं, त्या मुद्द्यांवर मुद्द्यांवर.